नमस्कार, माझे नाव शुभम संजय गायकर आणि मी मुलुंड पूर्व म्हाडा कॉलनी येथे राहतो. तर आज आपल्या इथे बरेचसे पॅम्पलेट वगैरे आलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता उद्यावर आलेली आहे. उद्या महा महानगरपालिकेची निवडणूक आहे. तर आपल्याकडे बरेचसे जाहीरनामा पत्रक आलेले आहेत वेगवेगळ्या पक्षांचे. आता हा भाजपा व शिवसेनेचा म्हणजे महायुतीचा जाहीरनामा आलेला आहे. तर हे त्याचे पहिले पण आहे व ते उमेदवाराची माहिती वगैरे यात दिलेली आहे. दुसऱ्या पानावर मराठीमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, मुलुंडचा विकास कसा केला व काय पुढे अजून विकास करणार आहे. दुस तिसऱ्या पानावर इथे हिंदीमध्ये पूर्ण दाखवलेलं आहे, तसं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवेल काय. व चौथं पान गुजरातीमध्ये इथे दिलेलं आहे महायुतीच्या ह्याच्यात. तसेच पुढे अजून राष्ट्रीय समाज पक्ष काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिक पक्ष गवई गट व कम्युनिस्ट पक्ष संयुक्त आघाडी यांचा पण उमेदवाराचे आपल्याकडं जाहीरनामा आलेला आहे. हे त्याचे पहिले पान व उमेदवाराची काय माहिती याच्यावर दिलेली आहे. प्रभाग क्रमांक एकशे सहाचे उमेदवार आम्ही तुम्हाला दाखवत आहे. तसेच याच्यावर मागे पण काही माहिती दिलेली आहे मराठीमध्ये, तसेच इंग्लिशमध्ये सुद्धा आपल्याला ही माहिती पाहायला मिळते यांची. त्यापुढे बहुजन समाज पार्टी यांचे देखील आपल्याला उमेदवाराचे त्यांचा जाहीरनामा वगैरे आपल्याला पाहायला मिळतो. तसेच याच्या मागे देखील त्यांची काय माहिती व वगैरे अजून काही काम वगैरे करणार असेल ते दिलेले आहे, त्यांचा परिचय. त्यापुढे अजून आपल्याला अपक्ष उमेदवार चंद्रकांत गंगाराम रहाटे यांचे देखील आपल्याला पत्र पाहायला मिळते इथे. त्यांचा निशाणी गॅस सिलेंडर ही आहे. तसेच पुढे अजून आपण मनसे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे देखील आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यामध्ये त्यांचे उमेदवार सत्यवान दळवी हे आहेत. हे सुद्धा जाहीरनामा पूर्ण मराठीमध्ये आपण दिलेला आहे. यावेळेसची जी निवडणूक आहे ती पूर्ण म्हणजे मराठी भाषेवर काय आहे ती आहे. जसे राजसाहेबांचे भाषण, तसेच शिवसेना गटाचे प्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे देखील भाषणातून आपल्याला पाहायला मिळते. त्यावर मराठी भाषेमुळे ही निवडणूक जास्त रंगलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्यावेळेस पाहू, उद्या देखील मतदान आता सुरू होईल. उद्यापासून पुढे आता निकाल जेव्हा कळेल तेव्हा समजेल कोणाची सत्ता आहे आणि कोणाची नाही.